हे बघा, मस्तपैकी झालेली आहे. रात्रीच्या जेवणासाठी मी आज मेथीची भाजी भाकरीसुद्धा आहे आणि सोबत ही तिखट मिरची खाल्ली ना भाकरीसोबत मस्तच लागते. आता मी पलटून घेते आणि अलगद परत सगळीकडून शेकवून घेते. हे बघा, टम्म अशी भाकरी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे. आपली तयार झाली तांदळाची भाकरी मेथीच्या भाजीसोबत. नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मेथीची भाजी आणि तेही बारीक मेथीच्या पानांची बनवलेली आहे ही भाजी. मस्तपैकी अशी भाजी आहे आणि त्यासोबत तांदळाची भाकरी एकदम मऊसूद आहे. आणि अजून काय हवं, मेथीच्या भाजीबरोबर तांदळाची भाकरी एकदम सुपर्ब असा जे रात्रीचा मेनू आहे. तर चला तर मग संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मेथीची भाजी, तेही मालवणी पद्धतीने. तर मी एक जुडी बारीक मेथी घेतलेली, हे बघा बारीक मेथी, आणि ती स्वच्छ साफ करून स्वच्छ धुतलेली आहे. आणि फोडणीसाठी मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो मध्यम आकाराचा चिरलेला आहे विळीने. ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि दोन हिरव्या मिरच्या किंवा दोन किंवा तीन घ्या, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकतात. थोडी थोडी घेऊनच मेथी चिरून घ्या. कोणत्याही पालेभाज्या थोडी थोडी हातात घ्या आणि हे बघा असं दोन भाग करायचे आणि जितकं तुम्हाला बारीक चिरायला होईल तेवढं तुम्ही बारीक करू शकता. आणि देठ तुम्ही कोवळीच घ्या, जर जून असेल देठ तर तुम्ही वापरू नका, कारण का चिरताना मग ते चिरणार नाही देठ, जर जुनी देठ असेल तर. अजून एकदा दाखवते, थोडी घ्या आणि हे बघा जसे दोन भाग करा आणि चिरून घ्या.
हे बघा, एकदम बारीक चिरलेली आहे. अशा प्रकारे सर्व मेथी विळीने बारीक चिरून घ्यायची. मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण फोडणीला घालूया. कढई गरम झालेली आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. आता आपल्याला तेल घालायचं आहे. मी एक मोठा चमचा तेल घालत आहे. तेल गरम झाल्यावर आपल्याला कांदा घालायचा आहे, हिरवी मिरची. आता गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि आपल्याला कांदा हलकासा लालसर भाजून घ्यायचा आहे तेलात. कांदा भाजून घेतलेला आहे. हे बघा, इतका आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करून मेथी आपल्याला घालायची आहे. अगोदर मीठ घालायचं नाही, कारण का पालेभाज्या आळतात, म्हणून थोडीशी आळल्यानंतर आपण मीठ नंतर घालूया. ही मेथी परतून घ्यायची आहे. मेथीची भाजी परतून घेतलेली आहे. आता आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे. पाच मिनिटांनी मी परत मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता हलकीशी मेथी आळली गेलेली आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली आहे. चवीनुसार मीठ घाला आणि परतून घ्या. आता मेथी शिजून घेऊया. तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम मी थोडीशी वाढवलेली आहे आणि मेथीमध्ये मेथीच्या भाजीमध्ये थोडंसं पाणी आहे, त्यामुळे आपल्याला अजून थोडीशी शिजवायची आहे, नाहीतर मग ती कच्ची कच्ची लागणार आणि पाणी तसंच राहील. त्यामुळे थोडीशी अजून आपण शिजवून घेऊया मेथीची भाजी. तुम्ही बघू शकता पाणी पण सुकलं गेलेलं आहे. अगदी लगेच होते ही भाजी. आणि आता आपण खोबरं घालूया वरून.
आणि मिक्स करून घेऊया. आपली तयार झाली मेथीची भाजी. हे बघा, मस्त. आता आपण गॅस बंद करूया. मेथीच्या भाजीसोबत तांदळाची भाकरी पाहिजे, तर मी तवा चांगला तापलेला आहे, तवाला चांगलं तेल लावत आहे, त्यामुळे भाकरी चिकटणार नाही. सगळीकडून लावून घेते. आता थापलेली भाकरी घालते आणि थोडंसं पाणी लावून घेते. जिथे सुखं वाटत आहे तिथे पाणी लावून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम फास्ट करते आणि पाणी सुकलं मग पलटून घेते भाकरी. पाणी सुकलेलं आहे, आता मी पलटून घेते भाकरी आणि खालची साईड सुद्धा चांगली भाजून घेऊया आणि मग भाकरी शेकून घेऊया. चेक करूया. हे बघा, थोडीशी शेकलेले आहे. आता कडेकडेने काविलताने तुम्ही शेकू शकतात किंवा असा हा रुमाल, नॅपकिन त्याने साईड साईडने म्हणजे कडेकडेने जसं आपण चपाती शेकून घेतो तसं आपल्याला शेकवायचं आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम आपल्याला फास्टच ठेवायची आहे. चेक करायचं, जिथे शेकलेली नाही आहे तिथे शेकून घ्यायचं. आता मी पलटून घेते आणि अलगद परत सगळीकडून शेकवून घेते. हे बघा, टम्म अशी भाकरी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे. आपली तयार झाली तांदळाची भाकरी मेथीच्या भाजीसोबत. मेथीची भाजी सर्व करून घेऊया. हे बघा, मस्तपैकी झालेली आहे. रात्रीच्या जेवणासाठी मी आज मेथीची भाजी भाकरी सुद्धा आहे. सोबत ही तिखट मिरची खाल्ली ना भाकरीसोबत मस्तच लागते. आता आपण सर्व करूया भाकरी. तुम्ही बघू शकतात, पांढरी शुभ्र अशी भाकरी आणि एकदम मऊ आहे, पातळ अशी भाकरी थापलेली आहे आणि तेही हाताने.
आणि सोबत मेथीची भाजी. अजून काय हवं? मस्तच. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth. Bless you. Thank you. God bless you.